औंजळ बहुउद्देशीय संस्थेने यंदा गणेशोत्सवात Wardha शहरातील आर्वी नाका परिसराचे वास्तवदर्शी चित्रण साकारून सर्वांचे लक्ष वेधले आहे. मागील 11 वर्षांपासून संस्था गारीच्या पर्यावरणपूरक गणेश मूर्तींची स्थापना करून वर्षभर पूजा करते, ही त्यांची खासियत आहे. यावर्षीच्या थीममध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज चौकाचा भव्य सेटअप, लाइटिंग आणि ढोल ताशांचा गजर पाहून मंडपात आल्यावर खऱ्याच आर्वी नाक्यात असल्याचा भास होतो. संस्थेच्या चिमुकल्या कलाकारांनी रंगीबेरंगी सजावट करून कौशल्य दाखवले आहे. विशेष म्हणजे या थीमद्वारे वाहतूक शिस्तीचा संदेश देण्यात आला आहे. नियमांचे पालन करा, प्रशासनाला सहकार्य करा आणि सुरक्षिततेला प्राधान्य द्या, असे आवाहन करण्यात आले. संस्थेने नागरिकांना आवाहन केले आहे की पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी गारीच्या मूर्तीची स्थापना करा, विसर्जन टाळा आणि चिमुकल्यांच्या या कलाकृतीला भेट देऊन प्रोत्साहन द्या.
नमस्कार, मी सौ प्राजक्ता मनोज उईके मुते. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. 11 वर्षापासून आमची औंजळ बहुउद्देशीय संस्था सांस्कृतिक, आर्थिक सोबतच शैक्षणिक गोष्टीसाठी प्रगतशील आहे. यावर्षी आम्ही असा देखावा बनवलेला आहे. खरं तर हा एक सेटअप आहे, जो साऊंडचा सेटअप असतो, जो मोठा इव्हेंट असतो त्याचा तो सेटअप आहे. हे जे तुम्ही बघत आहे, आपण जे सरगुंडे असते, सरगुंडेच्या सरापासून बनलेले हे सगळे पोल्स बनवलेले आहे. आणि त्यानंतर नुकताच आपल्या Wardha जिल्ह्यामध्ये आता ट्रॅफिक सिग्नल लागलेले आहे. अतिशय कौतुकास्पद ही बाब आहे. आणि कुठेतरी प्रशासनाला वाहतुकीवर नियंत्रण असलं पाहिजे, दुर्घटना टळल्या पाहिजे, म्हणून यासाठी ट्रॅफिक सिग्नल लागले. तर हा एक सामाजिक संदेश आम्ही या गणपतीच्या माध्यमातून देत आहोत. सोबतच गर्दी होते आणि आपल्या Wardha जिल्ह्यामध्ये ढोल ताशा पथक हे जास्त आवर्जून क्रेज झालेलं आहे, ते सुद्धा यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. आणि आमचे विद्यार्थी सुद्धा त्या क्रेजमध्ये आता कुठेतरी गुंतलेले आहे, म्हणून हा सगळा देखावा आहे. दरवर्षी आम्ही कुठे ना कुठे सामाजिक बांधिलकी जोपासत सामाजिक संदेश देत असतो. तर यावर्षी ट्रॅफिक सिग्नल आपल्या इथे Wardha जिल्ह्यामध्ये आर्वी नाका, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज चौक आर्वी नाका इथे हा एक सगळ्यात पहिले सिग्नल सुरू झाले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक तिथेही सुरू झाले. रहदारीला आळावा मिळाला पाहिजे, विद्यार्थ्यांना कुठून यामधून शिकता आलं पाहिजे, म्हणून हा सोशल संदेश आम्ही राबवलेला आहे. आणि आमच्या इथे गारीची मूर्ती ही 11 वर्षापासून आहे. यामधून आम्ही असा संदेश देतो की पाणी खराब झालं पाहिजे नाही. मार्केटमध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या जास्त प्रमाणात मूर्त्या अवेलेबल आहे, कुठेतरी पाणी दूषित होतं, पण काही लोकांची परिस्थिती सुद्धा नसते गणपती आणण्याची. तर हा गणपती आमचा कॉन्स्टंट आहे 11 वर्षापासून. या गणपतीची आम्ही वर्षभर आराधना करतो, पहिल्या दिवशी याचा अभिषेक करतो आणि याच गणपतीला आम्ही बसवतो आणि विद्यार्थ्यांना मेसेज देतो की तुम्ही जे आपल्याकडे देव आहे, आपल्याकडे ज्या मूर्त्या आहेत त्याचेच तुम्ही कुठेतरी पूजन करा, जेणेकरून आपल्या आईवडिलांना तो खर्च होणार नाही. आपण गणेश उत्सव पण चांगल्या पद्धतीने साजरा करू शकतो. आपल्या खिशात जरी दमडी नसली पण श्रद्धा कायम मनात असते. हा एक आमच्या औंजळ बहुउद्देशीय संस्थेचा उपक्रम आहे.